शनिवारी सकाळी 9 वाजता अंबरनाथ येथील 8 तरुण तरुणी यांनी नेरळ साई मंदिर परिसरात येशू ख्रिस्त यांच्याबद्दल माहिती देण्यास आणि ख्रिश्चन धर्म किती चांगला आहे, त्या वाटेने गेल्यास किती मदत होऊ शकते अशा अनेक प्रकारची माहिती देऊन प्रलोभने दाखवली जात होती. 8 जणांची तुकडी वेगवेगळे गट करून माहिती देण्याचे आणि प्रचार करण्याचे काम करत होती. त्यावेळी काही सुशिक्षित असलेले हिंदू तरुण यांना त्या ख्रिश्चन मिशनरी यांचा हेतू लक्षात आला. ख्रिश्चन मिशनरी यांच्याकडून दाखवण्यात येत असलेली J.org ही वेबसाईट तरुणांनी सर्च केली असता हा सरळ सरळ हिंदू धर्मियांना ख्रिश्चन धर्माकडे आकर्षित करण्याचा प्रयत्न असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर साई मंदिर नाका येथे असंख्य तरुण जमले आणि त्यांनी त्या ख्रिश्चन धर्म प्रचारक यांना एकत्र येत तुम्ही काय करता असे विचारल्यावर आणि त्यांची आधार कार्ड तपासल्यावर हे ख्रिश्चन प्रसारक असल्याचे लक्षात आले. त्यावेळी पोलिसांनी या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर नेरळ पोलीस साई मंदिर येथे पोहोचले आणि त्यांनी जमाव संतप्त होण्याआधी सर्व 8 तरुण तरुणी यांना नेरळ पोलीस ठाणे येथे आणले. त्यानंतर नेरळ पोलीस ठाणे शिवसेना, भाजप, शिवसेना ठाकरे पक्ष, मनसे तसेच हिंदू धर्मीय संघटना तेथे हजर होत्या. प्रभारी पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी वरिष्ठ अधिकारी पोलीस उपअधीक्षक राहुल गायकवाड यांच्यासोबत चर्चा करून सार्वजनिक शांतता बिघडवण्याचे कार्य करत असलेल्या ख्रिश्चन धर्म प्रसारक यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला. ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यासाठी नेरळ परिसर फिरत असलेल्या त्या 8 जणांमध्ये 3 महिला आणि 5 पुरुष होते. त्या सर्वांनी मागील काही वर्षात ख्रिश्चन धर्म स्वीकारला असल्याचे आढळून आले आहे. तर त्या 5 तरुणांमध्ये एक तरुण 17 वर्षांचा होता आणि तो देखील धर्मप्रसारक म्हणून घरोघरी फिरत होता. या प्रकाराने नेरळ गावातील अनेक हिंदू तरुण नेरळ पोलीस ठाणे येथे जमले होते. मात्र पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केल्यानंतर सर्वांनी त्या लोकांना पुन्हा नेरळ भागात येण्यास प्रतिबंध करावा अशी मागणी पोलिसांकडे केली आहे. Karjat Live Satish Patil, Kalamb.